एआयची जादू आणि उद्याचं जग या विषयावर अच्युत गोडबोले यांचं शनिवारी 7 जून रोजी सोलापुरात व्याख्यान होणार आहे.
संगणकाच्या युगात अनेक नवनवीन बदल आणि आधुनिकता येत असताना सध्या AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता याचा जगभर वापर सुरू होत असल्यानं या AIचे फायदे आणि त्याचं नुकसान यावर जगप्रसिद्ध लेखक, माहिती तंत्रज्ञान अभ्यासक अच्युत गोडबोले यांचं व्याख्यान महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या वतीनं शनिवारी 7 जून रोजी लोकमान्य टिळक सभागृह ॲम्फी थिएटरमध्ये सायंकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी होणार असल्याची माहिती महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या अध्यक्षा रेणुका महागावकर आणि कार्याध्यक्ष प्रशांत बडवे यांनी दिली. जगभरातल्या संगणक क्षेत्रातील विविध कंपन्यांमध्ये 23 वर्षे काम करून केवळ तांत्रिक ज्ञानच नव्हे तर विविध संस्कृती, विचार आणि तंत्रज्ञानाची दृष्टी आत्मसात करणारे अच्युत गोडबोले हे तांत्रिक लेखनातही सिद्धहस्त आहेत. अनेक पुस्तकंही त्यांनी लिहिली आहेत. त्यांच्या ज्ञानाचा आणि सध्या जगभरात तसंच आपल्या देशातही सर्वच क्षेत्रात वापर वाढत असलेल्या AI अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता याबाबत सविस्तर माहिती व्याख्यानाच्या माध्यमातून सोलापूरकरांना मिळावी या हेतूनं महाराष्ट्र साहित्य परिषदेनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. नेहमी सोलापूरकरांना विविध प्रकारच्या कार्यक्रमांची मेजवानी देण्याचा प्रयत्न करण्यात येतो, त्याचा सोलापूरकरांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.